नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. भारतीय लोकशाहीची महानता, संघर्षातून मुख्यमंत्री बनलेल्या नेत्यांचे गौरवोद्गार. ठाणे जिल्ह्यात 1.25 लाख नवमतदारांची नोंदणी, विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू. आणि अजित पवार यांची मिश्किल टिप्पणी, मी अख्खा पक्षच आणला असता. भारतीय लोकशाहीला जगात सर्वश्रेष्ठ लोकशाही मानलं जातं. एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती संघर्षातून मुख्यमंत्री बनते, ही भारतीय लोकशाहीची महानता आहे, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलंय. कोकण मराठी साहित्य परिषद, शारदा एज्युकेशन सोसायटी आणि ग्रंथाली प्रकाशन आयोजित प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ आणि डॉक्टर अरुंधती भालेराव, राजन बने आणि सान्वी ओक लिखित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा रामगणेश गडकरी रंगायतन इथे पार पडला. त्यावेळेला ते बोलत होते. ग्रंथदिंडीच्या माध्यमातून योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हा चरित्र ग्रंथ व्यासपीठावर आणण्यात आला आणि या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन राज्यपाल CP Radhakrishnan आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, ठाणे जिल्हा पालकमंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, पद्मश्री ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक, पद्मश्री शंकरबाबा पापळकर, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, आमदार रवींद्र फाटक, मुख्य सचिव सुजाता सौनिक, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, साहित्य संमेलन अध्यक्ष रवींद्र शोभणे, शारदा एज्युकेशन सोसायटीचे विलास ठोसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. राज्यपाल CP Radhakrishnan म्हणाले की मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत काम करण्याची संधी मिळाली आहे, हे मी माझं भाग्य समजतो. मला याचा मनस्वी आनंद आहे. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपली संस्कृती टिकली नसती. त्यांच्या महान कार्यामुळेच महाराष्ट्राचं नाव आज संपूर्ण देशात आदरानं घेतलं जातं. आधीच्या वक्त्यांनी केलेल्या भाषणातून आणि जमलेल्या जनसागराकडे पाहून माझी अशी खात्री झाली आहे की एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत. ते म्हणाले की पुस्तकं कधीही फुकट घेऊन वाचू नयेत. पुस्तकांचं मूल्य देऊन पुस्तकं वाचल्यास आपल्या भावना त्या पुस्तकाचं वाचन करतात, एकजीव होतात, त्यातील मतितार्थ आपल्याला समजतो, असं माझं व्यक्तिगत मत आहे. राज्यपाल महोदयांनी भारतीय लोकशाहीचं महत्त्व पटवून देताना सांगितलं की आज केवळ भारत देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला आपल्या कामानं मंत्रमुग्ध करणारे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ओळख साधा चहावाला म्हणून करण्यात आली, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रिक्षावाला म्हणून. मात्र एका साध्या चहावाल्यास देशाचं पंतप्रधानपद तर एका रिक्षावाल्याला मुख्यमंत्रीपद हे केवळ भारतीय लोकशाहीच्या महानतेमुळेच शक्य झाले, असं ते म्हणाले.
फक्त एवढंच सांगतो की योद्धा कर्मयोगी हे पुस्तक लिहिण्या एवढं मी काय मोठा नाही आहे, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि खरं म्हणजे माझ्या कामाचं किंवा संघर्षाचं उदात्तीकरण व्हावं असं माझ्या मनामध्ये कधी नव्हतं, कधी नाही. आणि मी पूर्वी देखील या पुस्तक प्रकाशनाला खरं म्हणजे नकार दिला होता आणि त्याला 2 वर्ष झाले हे पुस्तक प्रकाशित होईल होईल होईल. शेवटी या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी आज हा प्रकाशन सोहळा झालाय.
निवडणुकीनंतर अवघ्या 2 महिन्यात ठाणे जिल्ह्यात तब्बल 1.25 लाख मतदार वाढल्याची आकडेवारी समोर आली आहे. लोकसभेला 18 विधानसभा मतदारसंघात 66,76,837 मतदार संख्या होती. आता मात्र मतदारांची संख्या 68,01,244 इतकी पोहोचली आहे. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून जिल्हा प्रशासन विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारीला लागलेत. लोकसभा निवडणुकीनंतर सर्वांना आता राज्यातील विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. ठाणे जिल्ह्यात मतदारांची नोंदणी वाढवण्यासाठी जिल्हा निवडणूक विभागाकडून विशेष कार्यक्रम हाती घेण्यात येतोय. त्यानुसार 10, 11, 17 आणि 18 ऑगस्ट रोजी मतदार नोंदणीचा विशेष कार्यक्रम घेण्यात आलाय. ठाण्यात 2 महिन्यात 1.25 लाख मतदार वाढले. जिल्हा प्रशासन विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध हरकती घेण्यासाठी 29 ऑगस्ट ही तारीख निश्चित करण्यात आली असून 30 ऑगस्ट रोजी मतदार यादीची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघात पुरुष मतदार 36,57,051 असून 31,42,859 महिला मतदार आहेत. 1334 इतर मतदार आहेत, तर 1,19,327 नवमतदारांची नोंद झाली असल्याची माहिती जिल्हा निवडणूक विभागानं दिली. पूर्वी 1000 पुरुषांच्या संख्येमागे 857 महिलांची संख्या होती. त्यामध्ये 2 वाढ होऊन आता ही संख्या 859 इतकी झाली आहे. लोकसभेला मतदान प्रक्रियेदरम्यान झालेली गैरसोय टाळण्यासाठी विधानसभेसाठी 290 मतदान केंद्र वाढवण्यात आली असून एकूण 6894 केंद्र असणार आहेत. तसंच शहरातील सोसायटीमधील मतदान केंद्र वाढवण्यावरही भर दिला जाणार आहे. दरम्यान मुरबाडमध्ये सर्वात जास्त तर उल्हासनगरमध्ये सर्वात कमी मतदान केंद्र असणार आहेत. ठाणे इथे आयोजित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्रीपदाबाबत केलेल्या मिश्किल भाष्यानं सभागृहात हशा पिकला. भाजपा नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून अजित पवार म्हणाले की जेव्हा तुम्ही एकनाथ शिंदे यांना सांगितलं की इतके इतके आमदार आणल्यानंतर मुख्यमंत्री करतो, तेव्हा मलाच सांगितलं असतं तर मी अख्खा पक्षच घेऊन आलो असतो. जाऊ द्या आता काय, शेवटी हा नशिबाचा भाग असतो, असं अजित पवार यांनी भाष्य केले. अजित पवार म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांची आमदार म्हणून टर्म 1999ला सुरू झाली, तर एकनाथ शिंदे यांची 2000ला सुरुवात झाली.
यांच्यात सर्वात सिनियर मी आहे. माझी सुरुवात 1990मध्ये झाली तरी मी मागे राहिलो. मला जर संधी दिली असती तर मी पूर्ण पार्टी आणली असती. त्यांनी तर फक्त आमदारच आणले. आता वेळ निघून गेली आहे. मी अनेक मुख्यमंत्री बघितले, परंतु इतक्या माणसात मिसळून काम करणारा मी पाहिला नाही. कधी कधी मीच वैतागतो, ही कॅबिनेट आहे की काय, अशा शब्दात अजित पवार यांनी मुख्यमंत्री शिंदे यांचं कौतुक केलं. राज्यपालांनी पदभार स्वीकारल्यानंतर हा प्रथमच कार्यक्रम होतोय. या ठाण्याच्या नगरीत खूप काही घडलंय. त्यातून एका शेतकरी कुटुंबाचा मुलगा येतो, कामाला सुरुवात करतो, नगरसेवक होतो आणि त्यानंतर मागे वळून न पाहता काम करत राहतो. त्याची जिद्द होती, चिकाटी होती. अनेक संकटं त्यांनी आत्तापर्यंत झेलली. पुस्तकात शिंदे यांचे गुरु बाळासाहेबांचा फोटो आणि दिघेंचा फोटो हवा होता असं माझं मत आहे. या पुस्तकात प्रेमळ आजोबा दिसले नाही. लेखकानं माझं मत, माझा सल्ला घ्यायला हवा होता, असंही अजित पवारांनी म्हटलंय. डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी लिहिलेल्या योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या पुस्तकाचं प्रकाशन काल संध्याकाळी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते गडकरी रंगायतनच्या सभागृहात पार पडलं. ठाणे महानगरपालिकेच्या नव्या अद्ययावत इमारतीसाठी रेमंड कंपनीच्या सुविधा भूखंडाचा उपयोग करण्याच्या संदर्भात आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्राद्वारे विनंती केली आहे. 2017मध्ये माजी आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या कार्यकालात सुरू झालेल्या या प्रस्तावाचा उहापोह करताना सरनाईक यांनी म्हटलं की रेमंड कंपनीनं सदर भूखंड महानगरपालिकेला हस्तांतरित करून बांधकामाच्या खर्चाची बचत करावी. रेमंड कंपनीनं औद्योगिक क्षेत्रातून रहिवासी क्षेत्रात रूपांतर करताना पालिकेच्या सुविधा भूखंडाचे नकाशे मंजुरीसाठी सादर केले होते. त्यावेळेला ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रताप सरनाईक यांनी रेमंड कंपनीच्या व्यवस्थापनाला विनंती केली होती की सदर भूखंडावर महानगरपालिकेची नवी इमारत बांधून द्यावी. सध्या रेमंड कंपनीच्या व्यवस्थापनानं रिवाईज प्लान सादर करून रस्त्यालगत असलेल्या सुविधा भूखंडाऐवजी दुसरा भूखंड हस्तांतरित केला असल्याची माहिती मिळते. तसंच या इमारतीच्या बांधकामाचा खर्च राज्य शासनाच्या अनुदानातून होणार असल्यानं सरनाईक यांनी या प्रकरणात स्वतः लक्ष घालून रेमंड कंपनीशी चर्चा करून कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून इमारत बांधण्याची विनंती आयुक्तांना केली आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे शहराच्या जडणघडणीत 30 वर्षाहून अधिक काळ योगदान दिलं असून त्यांनी महानगरपालिकेच्या मालमत्तांना कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून विकसित करून दिले. त्यामुळे रेमंड कंपनीनं देखील कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून ही इमारत बांधून देणं आवश्यक असल्याचं त्यांनी आपल्या पत्रात नमूद केलं आहे. ठाण्यातील विश्वास गतिमंद केंद्रातील बनवलेल्या आकर्षक अशा राख्या यंदा जवानांसाठी पाठवल्या जाणार असून ही मुलं सध्या राख्या बनवण्यात व्यस्त आहेत. विश्वास चॅरिटेबल ट्रस्ट संचालित विश्वास गतिमंद मुलांसाठी केंद्र घंटाळी प्रबोधिनी संस्थेच्या सहकार्यानं सुरू करण्यात आले. या ठिकाणी 18 वर्षावरील प्रतिबंध मुलांना तसंच त्यांचे कार्यक्षमता वाढवण्यासाठी व्यवसायपूर्ण प्रशिक्षण दिलं जातं. वर्षभर विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी सुरू असतात. रक्षाबंधन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलंय. अशातच ही विशेष मुलं राख्या बनवण्यात व्यस्त आहेत.
मणी, मोती, गोंडे, लेस, रिबीन, फुलं यांचा वापर करून आकर्षक अशा राख्या इथे बनवण्यात आल्या आहेत. मार्गदर्शक वीना क्षीरसागर आणि मीना डोके या मुलांना राख्या बनवण्याचं मार्गदर्शन करतायत. 700हून अधिक राख्या इथे बनवण्यात आल्या आहेत. जशा ऑर्डर येतील तशा राख्या बनवल्या जाणार आहेत. विशेष म्हणजे या राख्या प्रदर्शनात ठेवण्यात येणार आहेत. पालघर येथील उषावती शेट्टी यांनी जवानांसाठी 500 राख्यांची ऑर्डर इथे दिली आहे. त्याचबरोबर ज्ञानसाधना महाविद्यालय आणि मित्तल सोसायटी इथून देखील या राख्यांची मागणी असल्याची माहिती विश्वास गतिमंद केंद्राच्या ज्योत्स्ना प्रधान यांनी दिली.
नमस्कार, मी मीना क्षीरसागर. मी इथं स्पेशल एज्युकेटर, म्हणजे मुलांना व्होकेशनल रिहॅबिलिटेशन म्हणून मी हे करते, काम करते. यंदाच्या रक्षाबंधनानिमित्त मुलांनी राख्या बनवायला ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत जवळजवळ 500 राख्या सेल झाल्या आहेत आणि जवळजवळ 300 ते 400 राख्यांची ऑर्डर अशी आलेली आहे की एक आमचे हितचिंतक आहेत, ते ह्या मुलांकडनं खरेदी करून सैनिकांना त्या राख्या पाठवतात. आणि अजून एक असे एक गृहस्थ गेली 10 वर्ष असं काम करतात की त्यांच्या दरवर्षी 500ची ऑर्डर असते, 500 राख्यांची ऑर्डर असते. त्या मुलांकडनं विकत घेतात आणि ते आश्रमात विविध त्या आदिवासी भागात वगैरे नेऊन त्या शाळांमध्ये वगैरे नेऊन बांधतात. याच्यामागे त्यांचा उद्देश असा असतो की ह्या मुलांच्या पण त्यांना काम मिळावं, ह्या मुलांच्या हातांना काम मिळावं आणि त्यांना थोडंफार हातभार लावावं म्हणून असं. आणि आम्ही असा हा उपक्रम गेली 25 वर्ष हा मुलांसाठी करतोय. दरवर्षी राख्यांची मागणी वाढतच चालली आहे. दरवर्षी प्रमाणे म्हणजे 1000, 2000, ह्या वर्षी 4000चं टार्गेट आहे. मागच्या वर्षी 3500, 4000 केल्याच होत्या. यावर्षी पण 4000 राख्या बनवणार आहोत आणि लवकरात लवकर ह्या मुलांनी बनवलेल्या राख्या घ्यायला यावे आणि त्यांना हातभार लावावा हीच विनंती आहे.
ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात बेकायदा पार्किंगमुळे वाहतूक कोंडी होऊ नये या उद्देशातून पालिका प्रशासन दोन ठिकाणी नवीन वाहनतळ उभारणार असून त्याचा सविस्तर आराखडा पालिका प्रशासनानं तयार केला आहे. या आराखड्यानुसार दोन्ही वाहनतळांमध्ये 628 चारचाकी तर 418 दुचाकी वाहनं उभी करण्याची सुविधा निर्माण होणार आहे. ही दोन्ही वाहनतळं येत्या 1.5 वर्षात उभारण्याचा प्रशासनाचा मानस असून त्या दृष्टिकोनातून प्रशासनानं पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात रेल्वे स्थानकाबरोबरच मासुंदा तलाव, गडकरी रंगायतन आणि बाजारपेठही आहे. या भागात पुरेशा वाहनतळांची सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला बेकायदा वाहनं उभी केली जातात. या वाहनांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन कोंडी होते. ही बाब लक्षात घेऊन पालिका प्रशासनानं गेल्या काही वर्षांपासून या ठिकाणी वाहनतळ उभारण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. त्यातूनच गावदेवी मैदानात भूमिगत वाहनतळाची उभारणी करून ते नागरिकांसाठी खुलं केलंय.
शिवाय गावदेवी भाजी मंडईतही पालिकेनं वाहनतळ उभारले. त्यापाठोपाठ आणखीन 2 वाहनतळं उभारण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतलाय. त्यानुसार ठाणे शहराचा सांस्कृतिक केंद्रबिंदू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहाशेजारी असलेल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जागेत तसंच नौपाडा येथील शाहू मार्केट इमारतीच्या जागेवर बहुमजली वाहनतळाची उभारणी केली जाणार आहे. यासाठी पालिकेनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला पर्यायी जागा उपलब्ध करून दिली आहे. त्याचे आराखडेही पालिकेनं तयार केलेत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. भारतीय लोकशाहीची महानता, संघर्षातून मुख्यमंत्री बनलेल्या नेत्यांचे गौरवोद्गार. ठाणे जिल्ह्यात 1.25 लाख नवमतदारांची नोंदणी, विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू. आणि अजित पवार यांची मिश्किल टिप्पणी, मी अख्खा पक्षच आणला असता. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.